दहिवडीतील श्री बाळोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती व आदर्श माता पुरस्कार व सत्कार सोहळा अध्यक्ष उत्तमराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात जिल्हाधिकारी ओमकार गुंडगे यांच्या आई सौ सुवर्णा गुंडगे यांना शीला बाळकृष्ण जाधव यांच्या हस्ते आदर्श माता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या दरम्यान दिल्लीतील कुस्ती स्पर्धेत निवड झाल्याबद्दल पैलवान निशांत धनाजी जाधव, जलसंधारणात केलेल्या कामाचा सन्मान म्हणून जलप्रहरी केंद्रीय पुरस्कार अजित पवार, चैतन्य जाधवची सकाळ या इन या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे सदस्य अमृत जाधव सर, अनिल जाधव, मोहन जाधव, संदीप जाधव यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. तर दहिवडी अर्बनचे चेअरमन अतुल जाधव, विजय जाधव, दिलीप जाधव, पतंगराव जाधव, महेश जाधव तसेच राजेंद्र गुंडगे, नंदकुमार खोत, लक्ष्मण जाधव, दादासाहेब जाधव, पंढरीनाथ जाधव यांची उपस्थिती होती.
चैतन्य राजेंद्र जाधव, दहिवडी, दहिवडी कॉलेज दहिवडी. आणि म्हणून काम पाहता अशा या जिल्हाधिकाऱ्यांच्या आई साहेब, जोरदार टाळ्या करायचा. मान्यवरांना विनंती आहे, आसनस्थ व्हायचंय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.